फलटणच्या मुधोजीराव नाईक निंबाळकर यांच्या कन्या होत्या Saibai निंबाळकर. त्यांचा जन्म एकोणतीस ऑक्टोबर सोळाशे तेहतीस रोजी झाला. Saibai राणीसाहेब अत्यंत शांत, प्रेमळ आणि समंजस स्वभावाच्या होत्या. त्या फक्त सात वर्षाच्या असताना त्यांचे लग्न छत्रपती शिवाजी महाराजांसोबत झाले. सोळा मे सोळाशे चाळीस रोजी लाल महाल, पुणे येथे त्यांचे लग्न संपन्न झाले. शिवछत्रपतींना मिळालेल्या यशाचे भरपूर श्रेय जसे आपण माता जिजाऊंना देतो, तेवढे श्रेय महाराणी सईबाईंना देखील जाते. त्या फक्त महाराजांच्या पत्नीच नव्हे, तर लहानपणीपासून एकत्र राहिल्यामुळे सखी, मार्गदर्शक आणि त्यांच्या आयुष्याचा खंबीर आधारस्तंभही होत्या. त्या मातोश्री जिजाऊंच्या सर्वात लाडक्या आणि संस्कारी सून होत्या. हिंदवी स्वराज्याच्या रक्षणासाठी निधड्या छातीने लढणाऱ्या आपल्या पतीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक प्रसंगात हातभार लावण्यात त्या बरोबरीने उभ्या होत्या. Shivaji maharaj आणि सईबाईंचे नाते खूप उच्च कोटीचे होते. एकोणीस वर्षे त्यांनी महाराजांची खंबीरपणे साथ दिली. सोळाशे सत्तावन्न साली किल्ले पुरंदर येथे त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना जन्म दिला. संभाजी राजांसोबतच त्यांच्या अजून तीन मुलीही होत्या, सखुबाई, राणूबाई आणि अंबिकाबाई. शंभूराजे फक्त दोन वर्षाचे असताना पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी Saibai राणीसाहेबांचा आजारपणाने मृत्यू झाला. सगळ्या रयतेला पोरकं करून सईबाईंनी या जगाचा निरोप घेतला. Saibai राणीसाहेब जर अजून जास्त काळ जगल्या असत्या तर मराठा साम्राज्याचा इतिहासच काही वेगळा असता.